एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये एका मुलाचा जन्म झाला. सर्वसामान्य वाटणाऱ्या या घटनेच्या मागे एक विलक्षण गोष्ट लपली होती. कोणालाही कल्पना नव्हती पुढच्या पाच वर्षात तो मुलगा आपल्या पूर्वजन्माच्या आठवणी सांगू शकेल. हे ऐकणं थोडं अवास्तव्य वाटू शकतं, पण जेव्हा तो मुलगा दोन वर्षांचा झाला तेव्हा त्याने आई किंवा बाबा असं काहीही बोलण्याऐवजी थेट एक विचित्र विधान केलं, मी इथला नाही. दोन वर्षांचं मूल ज्याचं बोलणं नीटसं स्पष्ट देखील नसतं, त्याच्याकडून असं काहीतरी ऐकणं हे कुटुंबियांसाठी फारच गोंधळात टाकणारं होतं. वय लहान आहे असं म्हणून सुरुवातीला घरच्यांनी त्याच्या या वागणुकीकडे दुर्लक्ष केलं, पण जसं जसं वर्ष सरत गेलं तसं तसं त्यांनी अनेक अनोख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली, ज्या गोष्टींनी सर्वांनाच हादरून सोडलं. मी इथला नाहीये, मला माझ्या आईबाबांची काळजी वाटते. जन्मदात्या आईने त्याला विचारलं, काय बोलतोयस? त्यावर तो छोटा मुलगा म्हणाला, तुम्ही माझे आईबाबा नाही, माझा परिवार आग्र्याला आहे, माझं नाव सुरेश आहे आणि मागच्या जन्मात माझा खून झालाय. यानंतर त्याच्या जन्मदात्या परिवाराने तो जे जे बोलतोय ते सत्य आहे का याची पडताळणी सुरू केली आणि शॉकिंग गोष्ट की हे सगळं खरं निघालं. फिल्मची स्टोरी वाटते ना, पण नाही, ही सत्य घटना आहे. कोण होता तो आणि काय होतं त्याच्या पुनर्जन्माचं रहस्य, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तुषार, तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. ज्याचं आयुष्य एखाद्या रहस्याप्रमाणे वाटतं त्या मुलाचं नाव होतं टीटू सिंग. जेव्हा तो केवळ चार वर्षांचा होता तेव्हा त्याने आपल्या आई वडिलांना काहीतरी असं सांगितलं ज्यामुळे सगळेच हादरले. त्याने ठामपणे सांगितलं की त्याचं नाव सुरेश आहे, हे घर त्याचं नाहीये, त्याच्याकडे एक कार होती जी इथं कुणाकडेही नाहीये आणि तो वेगळा आहे, इथले लोक वेगळे आहेत. अशा प्रकारची भाषा एका लहानग्याकडून ऐकून घरच्यांची चिंता वाढली. त्यांना वाटू लागलं की तो काहीतरी विचित्र किंवा वेडसर वागत आहे. पण त्याच्या मोठ्या भावाने हे सगळं सहजपणे घेण्याऐवजी त्याच्या बोलण्यामागे काही तथ्य आहे का हे शोधायचं ठरवलं. टिटूनं दिलेल्या माहितीच्या आधारावर त्याचा भाऊ थेट आग्र्याला पोहोचला आणि तिथं खरोखरच सुरेश वर्मा नावाचा एक व्यक्ती राहत होता असं समजलं. विशेष म्हणजे त्या सुरेश वर्माचा खून झाला होता आणि तो जसा टिटूने वर्णन केला अगदी तसाच, डोक्यात गोळी लागून अगदी तशीच ती घटना प्रत्यक्षात घडली होती. हे संपूर्ण प्रकरण अचंबित करणारं होतं, कारण त्याने सांगितलेल्या गोष्टी या केवळ कल्पना नव्हत्या तर सत्याशी अगदी मिळत्या जुळत्या होत्या.
टीटूच्या भावाने सुरेश वर्माच्या कुटुंबियांना संपर्क साधून त्यांना संपूर्ण गोष्ट समजावून सांगितली. हे ऐकून तेही संभ्रमात पडले आणि काय करावं हे त्यांनाही कळेना. मग टीटूच्या भावाने त्यांना एक सूचना दिली, ते टीटूना न सांगता त्यांच्या घरी यावं, म्हणजे तो त्यांना पाहून काही ओळखतो का हे समजेल. काही दिवसांनी ते सर्वजण टीटूच्या घरी पोहोचले. त्या क्षणी टीटूने त्यांना पाहताच क्षणात ओळखलं आणि त्या अनोळखी वाटणाऱ्या पण पूर्वजन्मातल्या आई वडिलांना तो बिलगून बसला. त्या भेटीत सुरेश वर्माची पत्नी उमा देखील आली होती. तिच्याकडे पाहून टीटूचं वागणं आणि भावनिक प्रतिक्रिया अगदी सुरेशप्रमाणेच होती. इतकंच नाही तर उमा आणि सुरेश यांच्यात घडलेले काही खाजगी क्षण त्याने स्पष्टपणे सांगितले, जे क्षण फक्त दोघांनाच माहिती होते. हे ऐकून सर्व उपस्थित लोक चकित झाले. ही भेट संपवून सगळे परत जायला निघाले. तेव्हा त्यांच्या गाडीपाशी पोहोचल्यावर टीटूने तिथे उभे असलेली मारुती कार पाहून विचारलं, माझी फियाट गाडी कुठे आहे? त्यावर त्यांनी सांगितलं की सुरेशच्या मृत्यूनंतर ती गाडी विकून टाकण्यात आली आहे. या प्रश्नानंतर आता सगळ्यांना खात्री पटली होती की टीटू हा दुसरा तिसरा कुणी नसून तो सुरेश वर्माच आहे, जो एका नव्या शरीरात जन्म घेऊन पुन्हा त्यांच्या समोर उभा आहे. सुरेशच्या कुटुंबियांनी त्याला सोबत नेण्याचं ठरवलं नाही तेव्हा तो खूप अस्वस्थ झाला आणि रडारड करत जोरजोराने विरोध करायला लागला. अखेर दोन्ही कुटुंबियांनी एक निर्णय घेतला, त्याला एक दिवस आग्र्याला घेऊन जायचं. काही काळानंतर त्यांनी टीटूला कारमध्ये बसून वर्माच्या जुन्या बंगल्याकडे नेण्याचा प्रयोग केला. वाटेत टीटूने सांगितले की त्याचं म्हणजेच सुरेशचं सुरेश रेडिओ नावाचं दुकान आहे. ते जेव्हा त्या दुकानाजवळ आले तेव्हा जाणून बुजून गाडीचा वेग वाढवून दुकान मागे टाकलं. पण टीटूने तात्काळ ओरडून सांगितलं, माझं दुकान मागे राहिलं. जेव्हा ते दुकानात पोहोचले तेव्हा त्याचं चालणं वागणं अगदी सुरेशसारखंच होतं. दुकानात कुठे काय आहे हे तो अचूक सांगत होता. यामुळे उपस्थित सर्वजण थक्क झाले. यानंतर त्यांनी आणखी एक चाचणी घेण्याचं ठरवलं. सुरेश वर्माची दोन मुलं होती. त्यांनी इतर गल्लीतल्या मुलांमध्ये त्यांना खेळायला पाठवलं, पण टीटूने कोणताही गोंधळ न करता आपल्या दोन्ही मुलांना पटकन ओळखलं. आता दोन्ही कुटुंबियांची अगदी खात्रीच पटली की टीटू म्हणजेच सुरेश वर्मा आहे. तो पुन्हा जन्म घेऊन आलाय, त्यांच्या समोर उभा आहे. ही बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरली आणि टीटूच्या प्रकरणावर संशोधन सुरू झालं. संशोधनातही हे निष्पन्न झालं की हा हा केवळ योगायोग नाही तर एक प्रत्यक्ष पुनर्जन्म आहे.
मात्र रहस्यमय गोष्टीचा शेवट इथे होत नाही. सुरेश वर्माच्या मृत्यूचं गूढ सगळ्यांनाच माहिती होतं, मात्र ठोस पुरावे नसल्यामुळे ती केस बंद करण्यात आली होती. टीटूच्या कथनानंतर ही केस पुन्हा उघडण्यात आली. टीटूने स्पष्ट सांगितलं की सुरेश आपल्या दुकानातून घरी परतत असताना दोन लोकांनी त्याला अडवलं आणि त्याच्या डोक्यात गोळी घालून त्याचा खून केला. विशेष बाब म्हणजे सुरेशच्या डोक्यावर गोळी लागलेल्या जागेवरच टीटूच्या डोक्यावरही जन्मताच एक निशाण होतं, पण प्रत्यक्षात तो गोळी लागण्याच्या ठिकाणी जुळणारा होता. केस पुन्हा सुरू झाल्यावर संशयितांपैकी एकाची ओळख पटली आणि तपास पुढे सरकला. टीटूने त्यावेळेस सांगितलं की सुरेश आणि ते दोघं स्मगलिंगच्या व्यवसायात सहभागी होते आणि काही वैयक्तिक कारणांमुळे त्यांनी सुरेशचा खून केला. या दोघांवर गुन्हा सिद्ध झाला आणि त्यांना शिक्षाही ठोठवण्यात आली. शिक्षा पूर्ण करून जेव्हा ते दोघे बाहेर आले तेव्हा टीटूने त्यांच्या खासगी आयुष्याबद्दल काहीच बोललं नाही. विश्वास होता की त्यांनी आपली शिक्षा भोगली असून आता त्यांना शांततेने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. ही घटना मोठ्या प्रमाणावर चर्चेत आली होती. आता सर्वांपुढे प्रश्न उभा राहिला की टीटू सिंग आणि सुरेश वर्मा यापैकी तो कोण म्हणून पुढचं आयुष्य जगणार. टीटूचे वडील जे शिक्षण क्षेत्रात होते त्यांनी सुरेशच्या कुटुंबियांना एक विनंती केली की त्यांनी टीटूशी सतत संपर्क ठेवू नये. त्यांच्या म्हणण्यानुसार कधीतरी इच्छा झाली तर अवश्य भेटावे, पण सध्या टीटूला त्याचं शिक्षण आणि भविष्य घडवण्यासाठी स्थिर आयुष्य देणं गरजेचं आहे. सुरेशच्या कुटुंबियांनीही अखेरीस हे वास्तव्य स्वीकारलं. त्यांनी नम्रपणे कबूल केलं की मुलगा गमावल्याचं दुःख काय असतं हे त्यांना चांगलंच माहिती आहे. त्यानंतर टीटूने आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि तो सध्या बनारस येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. टीटूचं स्वतःचं मत आहे की एका जन्मात दोन आयुष्य जगणं शक्य नाही. त्यामुळे त्याने हे ठरवलं आहे की तो उर्वरित आयुष्य आपली ओळख तोरण सिंग उर्फ टीटू म्हणूनच जगेल. जरी अनेक लोक आत्मा, पुनर्जन्म किंवा अशा गूढ गोष्टींवर विश्वास ठेवत नसले तरी काही वेळा अशा घटना घडतात की ज्या सर्वांच्या समजुती आणि अनुभवाच्या सीमांना पार करून जातात. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.